हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life channel तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बऱ्याच दिवसांनी मी म्हटलं ना काहीतरी विशेष असेल तर व्हिडिओ टाकण्यात मजा आहे. तर आता मस्त थंडीचा मोसम आहे आणि म्हटलं आता 1-2 दिवस कुठेतरी रिलॅक्स व्हावं. खूप हेक्टिक झालं ना की थोडंसं मला ना बाहेर गेल्यानंतर बरं वाटतं. एक मनशांती जिथे मिळते ना, जिथे काही काम नसतं, काय नसतं, निवांत. आणि आमच्यासाठी जवळचं ठिकाण म्हणजे Lonavla, ज्याची आम्ही काय वर्षानुवर्ष काय म्हणतात ना पारायण केल्यासारखं 40-45 वेळा जाणं झालं आता जवळ आहे. आणि आहोंनी 2 महिने आधीच बुकिंग करून ठेवलं होतं, कारण क्रिसमस वेकेशनमध्ये कसं गर्दी असते ना खूप. पनवेलला ना दत्त स्नॅक्समध्ये खूप टेस्टी नाश्ता मिळतो. आम्ही पार्सलच घेतलं, गर्दी होती ना. ब्रेकफास्ट आणलेला आहे. काय आणलं आहे? साबुदाणा खिचडी अहोंना आवडते आणि वडापाव.
आणि चटणी नाही दिली त्याने.
बाहेर आल्यावर आहे दिले ना, बाहेर आल्यावर सब चलता है. हा हा हा, ही बघा चटणी आणि चहा आमच्यासोबत गाडीत नेहमी असतो. आमची पिकनिक अशीच असते. सगळे तयारीशी आलो आहे.
थोडी टाक, थोडी बस.
प्लेट आहे ना तिथे. तर मंडळी या ब्रेकफास्ट करायला आणि मग आता जायचं, निवांत जायचं, असंच फिरत रमत गमत पोचायचं.
ठेव त्याच्यातच.
थंडीमध्ये ना मजा वाटते, असं बाहेर पडलं वातावरण छान आहे आणि वडापाव पण गरम गरम आहे. आणि ही आहे त्यांची साबुदाणा खिचडी पार्सल. असा नाश्ता करायला जी मजा येते ना, हा खरा ब्रेकफास्ट, मजा येते, मला खूप आवडत असं.
मस्तपैकी गाडीत ब्रेकफास्ट करून आता आम्ही लोणावळ्याच्या दिशेने निघालो. नेहमीचा रस्ता, नेहमीचा प्रवास, वर्षानुवर्ष इथे आलो तरी प्रत्येक वेळेला मला Lonavla नवीन वाटतो. आकाश आमचा ना अगदी एक वर्षाचा असल्यापासून आम्ही त्याला घेऊन इथे येतो आहे आणि त्याचा जन्म व्हायच्या आधीसुद्धा आम्ही बाईकने कितीतरी वेळा इथे आलो होतो. आणि प्रत्येक वेळेला लोणावळ्याचं रूप वेगळं, पावसाळ्यातलं वेगळं, थंडीच्या मोसममधलं वेगळं, उन्हाळ्यातलं वेगळं. आणि आकाश झाल्यानंतर आम्ही दर वर्षातून 2 वेळा तरी यायचो. त्याला ख्रिसमस वेकेशन लागली की यायचं. त्याला कुमार रिसॉर्ट खूप आवडायचं, तिथे पाण्यात खेळायचं, डुंबायचं. आणि मध्यंतरी तर अहोंची जेव्हा ट्रान्सफर झाली होती तेव्हा जवळजवळ महिना महिना आम्ही इथे राहिलेलो आहोत. अशा खूप साऱ्या जुन्या आठवणी आहेत या ठिकाणाशी.
बघा आत्ताच जस्ट पोचलो आहे आम्ही आणि आम्ही ह्यावेळेला ना MTDC रिसॉर्टमध्ये बुकिंग केले. आकाश असला की कसं हॉटेल रिसॉर्टमध्ये करतो, पण आता फर्स्ट टाईम मी MTDCमध्ये राहते. हवा बघा किती छान सुटली आहे. आम्हाला ना निसर्गाच्या सान्निध्यात राहायला आवडतं. मग राहायला साधी झोपडी जरी असेल ना तरी चालते. आहा, कारण आपण कशासाठी येतो? शांततेसाठी, रिलॅक्स व्हायला येतो. वाव, आणि इथे आलं ना की असं वाटतं बाहेर नाही पडलं तरी चालेल या परिसरात. परिसरच एवढा छान आहे ना फिरण्यासारखा. ही आहे आमची room, special suite 22 number. Rooms आहेत, कॉटेजेस आहेत, सूट्स आहेत. ह्याला जरा स्पेस जागा आहे आजूबाजूला. हे असं इकडे बसायला आहे. आणि काय झालं, 2 बेडरूमचं सूट आहे. हा बघा, इकडे एक बेडरूम आहे आणि हा एक बेडरूम आहे. तर आम्हाला वाटलं आकाश येईल म्हणून आम्ही हे असं एवढं मोठं सगळं बुक केलं, पण आता आम्ही दोघंच आहोत, तर आम्ही या बेडरूममध्ये शिफ्ट होतो, कारण तो त्याच्या मित्रांबरोबर गेला, असं झालं ना प्रॉब्लेम. चला मंडळी, आता मस्तपैकी लंच करून निघालो आता आम्ही बाहेर. म्हणजे आता थोडा राऊंड मारायचा, लोणावळ्यात सिटीत चाललो आहे फिरायला. ॲक्च्युली इथे फिरण्यासारखं तसं खूप मोठा परिसर आहे MTDCचा. लेक आहे, नंतर थोडंसं वॉटर पार्क आहे मुलांसाठी. आम्ही सकाळी एक राऊंड मारला आहे, आता पूर्ण थोडासा रेस्ट केली आणि आता म्हटलं चला लोणावळ्यात फिरून येऊया, मग संध्याकाळी पुन्हा आहेच इथे निवांत. मला जवळजवळ 2 आठवडे सर्दीने एवढं जाम केलं ना, माझा आवाज अजूनही तसाच आहे, बसलेलाच आहे.
हे आहे लोणावळ्यातलं आमचं फेवरेट स्नॅक्स कॉर्नर. म्हणजे इथे वेगवेगळे स्नॅक्स मिळतात आणि दरवेळेला आम्ही आलो की इथे काही ना काहीतरी खातो. आणि आज काय झालं, आम्ही लंच स्किप केलं होतं कारण आमचा ब्रेकफास्टच हेवी झाला होता ना, साबुदाण्याची खिचडी, वडापाव वगैरे. तर आता नेमकीच भूक लागली संध्याकाळ, आता म्हटलं यांना म्हटलं काहीतरी खाऊया, तर शेवपुरी मागवली. हीच तर खरी मजा असते पिकनिकची, एन्जॉय करायचं, खायचं, निरीक्षण करायचं, इकडे बघ तिकडे बघ. तर शेवपुरीचा आस्वाद घेऊन आता आम्ही निघालो टायगर पॉईंटकडे. किती सुंदर रस्ता आहे बघा ना. आम्ही आज ठरवलं की जास्त फिरायचं नाही, एखादा पॉईंट बघायचा आणि पटकन आपल्या रिसॉर्टवरती यायचं, कारण निवांतपणासाठी आलो ना. पण थोडं तरी राऊंड मारल्याशिवाय चैन पडत नाही. आणि आम्हाला काय करायचं होतं, थोडं शूट पण करायचं होतं, फोटो काढायचे होते. त्यासाठी म्हटलं हा पॉईंट खूप छान आहे, सुंदर वातावरण बघा ना, कसे डोंगर, आकाश इतकं छान दिसतंय ना. निसर्गाच्या सहवासात ना प्रदूषण ना गाड्यांचा हॉर्न, काहीसुद्धा नाही, किती शांतता वाटते. आणि मग येता येता आहोंची नजर गेली हे चिमणीच्या घरट्याकडे.
हो, हे कुठे लावणार आता?
बाहेर आपल्या ह्याच्यामध्ये.
काय काय त्या चिमणीला दुसरं घर झालं, ते घरटं आहे तरी परत घेतात त्यात वेगळं.
कारण ते लोणावळ्यामध्ये हे सगळं विकायला असतंच आणि बरचसे क्रॉकरी चिनी मातीची वगैरे असते. दरवेळेला मी काही ना काहीतरी घेतच असते. इथे ना मागे मी असे छान बाऊल घेतले होते, ते खूप चांगले टिकले. तर मला ना असं छोट्याशा वाट्या हव्यात, म्हणजे सिंगल गुलाबजाम ज्याच्यामध्ये आपल्याला देता येईल ना, असं वेगळं काहीतरी हवं होतं.
4 नाही 6.
तर मी बघत होती काय मिळतं आहे का, तर मला ह्या दिसल्या. त्याच्यावरती मीनाकारी वर्क केलं. प्लेन होत्या त्या थोड्या स्वस्त आहेत आणि ह्या थोड्या महाग आहेत, पण ठीक आहे.
कलर तेच आहेत का? का वेगवेगळे कलर आहेत का?
याचं डिझाईन मला खूप आवडलं. महाग म्हणजे काय, 300 रुपयात आल्या, किती 6 आल्या, मला बस झालं एवढेच. तर हे घेतलं, काहीतरी घेतलं की समाधान, अरे काहीतरी आणलं आपण. आणि मस्त आता दिवस मावळला आहे आणि आता आम्ही आलो परत आमच्या रूमवर. आणि आल्यावर काय घेणार, चहा, अहोंचा फेवरेट. आता मस्तपैकी ते बाकावर बसून निवांत चहा घ्यायचं चाललं आहे. आमचा थर्मास सोबत असतो, चहा घेऊन आलो. ह्यांचं रेस्टॉरंट आहेच, तिथे जाऊन आम्ही म्हटलं चहा तिथं न घेता आम्ही म्हटलं इथे बाहेर मस्तपैकी गप्पा मारत एन्जॉय करत घ्यायचा. तर हा निवांतपणा घरी मिळत नाही, कारण आपल्याला चहा बनवावा लागतो आणि तो द्या, त्याच्यावर काहीतरी बनवा, उचला, हे कसं आयतं सगळं मिळतं ना, म्हणून कुठेतरी 2 दिवस बाहेर यायचं. आणि मला 2-4 महिने झाले की असं कुठेतरी गेल्याशिवाय चैन नाही पडत.
मस्त राऊंड मारतोय. कॅम्पसच एवढं मोठं आहे ना, मस्त जागा आहे फिरायला, संध्याकाळचं राऊंड मारायला. जरा वॉक करतो, म्हणजे भूक लागेल ना.
आता जेवायला आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलो. मस्त लायटिंग केली होती क्रिसमस निमित्त, थोडंसं सजावट, डेकोरेशन. आणि मला एवढी का थंडी वाजते काय कळत नाही. मी टोपी वगैरे घालून आली होती, कारण मी फिरून आले ना वाऱ्यातनं.
मला खूप थंडी वाजते, काय कळत नाही मला.
तर हे बोलली थोड्या वेळाने तुला गरम होईल.
थंडी सहन होत नाही
आता रूममध्ये आल्या म्हणजे डायनिंग हॉलमध्ये आल्याच्यानंतर काढून टाकते म्हणलं.
मला. अहो, नाही काय घातलं, मी सगळं पॅक करूनच आली.
मी म्हटलं नाही बघू नंतर मी काढेन, आता मला तर सध्या तरी थंडी असते खूपच. जेवणाची ऑर्डर केली तर भूक लागली तडकून. मस्तपैकी व्हेजच मागवलं आहे आज, व्हेज जयपुरी रोटी. आमचं आपलं साधंच, आकाश असलं की काही ना काही ते वेगवेगळ्या फरमाईश असतात. आणि खायचं थोडंफार आणि मस्तपैकी जाऊन आता आराम करायचं आहे. पण जेवणाला टेस्ट पण छान होती, मजा आली. चला आता पुन्हा म्हटलं शतपावली थोडी करू आणि मग जाऊ रूमवर.
वर जाऊया ना. आईस्क्रीम आणलं.
तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केला. किती सुंदर वातावरण आणि हा खरा निवांतपणा आपल्याला पुन्हा एकदा नव्यानं फ्रेश करतो आणि कामासाठी पुन्हा एकदा अंगी उत्साह देतो आणि पुन्हा आपल्या कामाला लागायचंच आहे. तर आता आराम करायला जाऊया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटेन मी तुम्हाला अशीच लवकर लवकर नाही पण नक्की भेटणार. <laughs>